नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओवर एका पशुपालकाने कमेंट केली होती की माझी एक गाय आहे व ती विलेली आहे, पण तिने खूप लवकर आपले दूध हे कमी केलेले आहे. म्हणजे गाईची डिलिव्हरी झाल्यानंतर जास्तीत जास्त 2 ते 3 महिनेच तिने दूध दिले व चौथ्या महिन्यात ती दूध फारच कमी देत आहे. मग असे का होते व आपण यावर काय उपाय करू शकतो याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कारण असा प्रॉब्लेम आपल्या चॅनलवरील पशुपालकांनासुद्धा येऊ शकतो. तर मित्रांनो, ही माहिती बघण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस हा चॅनल बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ऑल या बटनावर क्लिक करा. कारण ऑल या बटनावर क्लिक जर केले तर इथून पुढचे जे मी व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघू शकाल. मित्रांनो, आपल्याकडे असणाऱ्या गाईचे दूध लवकर कमी झाले असेल तर आपण काय की हे बघावे त्या गाईमध्ये की त्या गाईने याच्या अगोदरच्या वेताला कमी दूध दिले होते का, हे बघणे गरजेचे असते. त्याचबरोबर लवकर जी दूध आटवते गाय ती कोणत्या जातीची आहे हे सुद्धा आपण बघणे आवश्यक असते. कारण काय होते की एखाद्या गाईचा जेनेटिक प्रॉब्लेमच दूध कमी देण्याचा असू शकतो आणि मग आपण गाईचे दूध कमी झाले म्हणून जी वेगवेगळी औषधे देतो त्याचा काहीच उपयोग होत नाही. त्यासाठी आपली गाय कोणत्या वंशावळीची आहे हे बघणे आवश्यक असते. मित्रांनो, गाय लवकर आटते त्यावेळेस तिचा जेनेटिक प्रॉब्लेम असेल तर आपण काही करू शकत नसतो. पण तुमची गाय जर चांगल्या ब्रीडची असेल आणि त्या गायीने याच्या अगोदरच्या वेताला चांगले दूध दिले असेल आणि या वेताला ती लवकरच आटली असेल तर आपण ही समस्या काही उपाय करून कमी करू शकतो. तर मित्रांनो, ही समस्या काय येते त्याची कारणे आपण पहिले बघितले पाहिजेत. पशुपालक मित्रांनो, आपल्या गायीने हे विल्यानंतर तिची जी कॅपॅसिटी असते त्या कॅपॅसिटी प्रमाणे म्हणजे तिच्या कॅपॅसिटीप्रमाणे तेवढे दूध देण्यासाठी आपण ती गाभण ज्यावेळेस असते त्यावेळेस योग्य त्या औषधाने डिवर्मिंग करून घेणे आवश्यक असते. त्याचबरोबर गाभण काळामध्ये गाय दूध देत नाही म्हणून आपण काय करतो की तिच्या आहाराकडे पाहिजे तेवढे लक्ष देत नसतो. पण तसे करणे पुढे चालून तिच्या दूध देण्याच्या क्षमतेवर मोठा परिणाम होत असतो. त्यासाठी गाईच्या गाभण काळात योग्य तो संतुलित आहार, योग्य तो चारा आणि योग्य तो पशुआहार आपण त्या गाईला देणे गरजेचे असते. मित्रांनो, आपण काय करतो की गाय विल्यानंतर तिच्याकडून खूप जास्त दुधाची अपेक्षा करतो, पण ती गाय वेल्यानंतर तिचा जो जहार असतो तो पूर्ण पडला आहे का हे बघत नाही किंवा गर्भाशयात इन्फेक्शन आहे का हे बारीक लक्ष देऊन बघणे आवश्यक असते. या कारणामुळे सुद्धा आपली गाय ही लवकर आटू शकते, म्हणजे लवकर ड्राय होऊ शकते. आपली गाय विलेली असते व ती 2 ते जास्तीत जास्त 3 महिन्यातच दूध कमी देण्यास सुरुवात करते. याच्या मागे आणखी एक कारण असू शकते आणि ते म्हणजे आपण गाय विल्यानंतर 20-21 दिवसाने जे डिवर्मिंग करतात ते तिचे डिवर्मिंग केलेलं नसते आणि डिवर्मिंग केल्यानंतर तिला लिव्हर टॉनिक हे पाजत नाही, त्यामुळे ती जी गाय असते ती ट्रेसमध्येच असते. अशा वेळेससुद्धा आपली गाय लवकर आटू शकते. त्याचबरोबर गाय विल्यानंतर त्या गायीला एखादा आजार होणे, जसे की सब क्लिनिकल मास्टायटिस हा त्या गाईला असू शकतो, यानेसुद्धा गाईचे दूध कमी येत असते. त्याचबरोबर केटोसिस नावाचा जो आजार आहे तो आपल्या गाईला असू शकतो. मित्रांनो, हा केटोसिस जर सुप्त अवस्थेतील असेल तर आपल्याला लक्षातसुद्धा येत नसतो. आणि या सर्वांच्या बरोबर आहे आजारही हे अशासारखे आजारही असू शकतात. त्याचबरोबर कॅल्शियमची कमी असणे, फॉस्फरसची कमतरता असणे, मॅग्नेशियमची कमी असेल तरीसुद्धा आपली गाय ते लवकर आपल्याला काय ते लक्षात येत नाही, कारण आपण कुठलीच टेस्ट करत नाही. त्यामुळे मग अशा ज्या गोष्टी आहेत याने सुद्धा आपली गाय लवकर आटू शकते. मित्रांनो, आपण बघितले की कोणत्या कारणाने आपल्या गाईचे दूध हे कमी होऊ शकते. आता यावर उपाय काय करायचा ते तुम्हाला सांगतो आणि उपाय एकदम साधा आहे. तर मित्रांनो, काय करायचे की तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये किंवा बाहेर शतावरी नावाची एक आयुर्वेदिक पावडर भेटते मित्रांनो. तर ती काय करायची की दूध कमी आपली दुधाला कमी आलेल्या गाईला ही दररोज शतावरी पावडर 50 ग्रॅम द्यायची आणि ही सलग 10 दिवस द्यायची. आणि त्यानंतर दुसऱ्या महिन्यात म्हणजे प्रत्येक महिन्यात सुरुवातीचे 10 दिवस आपल्याला ही शतावरी पावडर द्यायची आहे आणि ती फक्त 50 ग्रॅम द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी एक आयुर्वेदिक पावडर आपल्याला द्यायची आहे आपले दूध कमी आलेले गाईला. तर अश्वगंधा नावाची एक पावडर येते मित्रांनो, ती फक्त काय करायची, फक्त 25 ग्रॅम घ्यायची आणि तीसुद्धा महिन्याच्या सुरुवातीचे म्हणजे 10 दिवस सलग 10 दिवस द्यायचे आणि त्यानंतर दुसऱ्या महिन्यात सुरुवातीच्या 10 दिवस दररोज 25 ग्रॅम याप्रमाणे द्यायचे. ह्या दोन्ही पावडर तुम्ही मिक्स करून बारीक पूड करून जरी दिल्या, अश्वगंधा 25 ग्रॅम आणि शतावरी हे 50 ग्रॅम. अशा प्रकारे आपण शतावरी अश्वगंधा या पावडरचा वापर करून आपण आपल्या दूध कमी झालेल्या गाईचे दूध वाढवू शकतो. आणि याच्या जोडीला आपण आणखीन दोन गोष्टी यात ॲड करणार आहोत मित्रांनो, त्याने तुमची गाय पूर्वीसारखी दूध देऊ शकते. तर त्या दोन गोष्टी म्हणजे एक आहे सोयाबीन आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेथीचे दाणे. मित्रांनो, तुम्हाला शक्य असेल तर या दोन गोष्टी अवश्य आपल्या दूध कमी झालेल्या गाईला द्या. तर या द्यायच्या किती ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे जे सोयाबीन आहे ते आपण चांगले असे बारीक भरडून घ्यायचे आहे आणि दररोज 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो सोयाबीन आपल्या दूध कमी झालेल्या गाईला द्यायचे आहे. याने काय होणार आहे की तुमच्या गाई जे लवकर आटलेली आहे ते आटणार नाही आणि आटलेले गाईचे दूधसुद्धा आपल्याला वाढवून मिळणार आहे. आता यातील दुसरा जो घटक आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो, तो आहे मेथीचे दाणे. तर हे मेथीचे दाणेसुद्धा आपल्याला 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो एका दिवसाला आपल्या गाईला द्यायचे आहेत. याने तुमच्या गाईचे दूध नक्कीच वाढेल. पण ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, सोयाबीन आणि मेथीचे दाणे, याने आपल्या गाईची पचनक्रिया बिघडू नये, तिला ते सर्व चांगल्या प्रकारे पचन व्हावे यासाठी आपण कोणत्याही कंपनीची ईस्ट पावडर त्या गाईला दररोज 20 ग्रॅमप्रमाणे द्यावी. याने काय होणार आहे की तुमच्या गाईची पचनक्रिया सुधारेल आणि तिने जो खाल्लेला चारा असेल किंवा खुराक असेल किंवा हे सोयाबीन किंवा मेथी असेल याचे चांगल्या प्रकारे पचन होईल आणि तिचे दूध चांगल्या प्रकारे तुम्हाला वाढवून मिळेल. मित्रांनो, हा उपाय करत असताना मी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत सुरुवातीला, म्हणजे डिवर्मिंग करणे, गर्भाशय क्लिअर करू, गर्भाशयात इन्फेक्शन असेल तर ते क्लिअर करून घेणे, एखादा आजार असेल तर त्यावर चांगल्या प्रकारे उपचार करून घ्यावे, या सर्व गोष्टीचा अभ्यास करावा आणि नंतर या गोष्टीचा वापर आपण दूध कमी झालेल्या गाईला करावा. याने तुमच्या गाईचे दूध हे बऱ्यापैकी तुम्हाला वाढलेलं दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, आनंद राहा. धन्यवाद.